कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीच्या मतमोजणीला मंगळवार सकाळपासूनच सुरुवात झाली. शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर यांच्याशी लढतीत पहिल्या फेरीपासूनच 10,000हून अधिक मताची आघाडी मिळवत आपली विजयी घोडदौड सुरू ठेवली होती. 16व्या फेरीतील डॉ. श्रीकांत शिंदे यांनी उबाठाच्या वैशाली दरेकर यांच्यावर 2 लाखांची आघाडी घेत आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. यामुळे शिवसेना महायुतीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. डॉ. श्रीकांत शिंदे यांनी मतमोजणी केंद्रात येऊन मतमोजणीसाठी नेमलेल्या आपल्या पदाधिकाऱ्यांशी भेट घेत विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. तर मीडिया सेंटरमध्ये येऊन पत्रकारांचीही त्यांनी भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. शिवसेना एनडीएचा घटक पक्ष म्हणून सोबत आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार बनेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. इंडिया आघाडीला एकदिवसानं पछाडलेलं होतं. मोदींना तडीपार करायची भाषा करत होते, परंतु या देशातील जनतेनं विकासाला मतदान केलं. तडीपारीची भाषा करणाऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवलं. यापुढेही आमचा विकासाचा अजेंडा असणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. राज्यात महायुतीचा पराभव का झाला त्याचंही विश्लेषण केलं. राज्यात विरोधकांनी अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली. त्यांचा अपप्रचार गैरसमज दूर करण्यात कमी पडलो, त्यांचा संभ्रम दूर करू. अपप्रचार गैरसमज दूर करण्यात कमी पडलो असून ज्यांनी मतपेटीचं राजकारण केलंय त्यांना सांगू इच्छितो, हे राजकारण कधी टिकत नाही, त्यांचा खरा चेहरा दिसून येईल, असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. 15 जागा लढवल्या, परंतु कमी जागांवर विजय मिळवला. या प्रश्नावर शिंदे यांनी काही जागा अतिशय कमी मतांनी गेल्या असून काही ठिकाणी जागा जाहीर करायलाही उशीर झाला हे देखील कारण असू शकतो. ज्या त्रुटी राहिल्यात त्या दूर करू, असंही त्यांनी सांगितलं.
या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम, आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं 2 वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं 10 वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिलेली आहे.
भाई, एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण, नकली शिक्षक, खरा शिक्षक कोण, नकली शिक्षक कोण असं म्हणलं जात होतं.
सर, गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी एक या ठिकाणी गद्दार वर्सेस निष्ठावंत असा एक प्रचार या ठिकाणी करण्यात आला. नक्कीच शिवसेना
अरे
मतदारांनी आज दाखवलं का खरा शिक्षक कोण?
ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे. मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा NDAचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच NDAचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल. कारण ज्या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय, एकच त्यांचा एकाच द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलं आहे आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे. आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सांगितलं. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी निश्चित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे आपल्यासाठी विनंती केली होती की आपल्याला भिवंडी लोकसभेत भाजप उमेदवार कपिल पाटील यांच्यासमोर उभं केलं जावं. भिवंडीच्या जनतेनं आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे त्याला आपण पूर्णपणे खरा उतरवण्याचा प्रयत्न करू. आरोग्य, टोरंटो आणि शिक्षणाच्या प्रश्नांवर आपण विशेष लक्ष देऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असंही सुरेश म्हात्रे यांनी जनतेला आश्वासन दिले. भाजपचे उमेदवार आणि केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील मतदानाच्या 15व्या फेरीत मतदान केंद्र सोडून घरी परतत होते. यावर प्रतिक्रिया देताना सुरेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांनी मतदान केंद्र सोडून जाण्यावर आपण काहीही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. सध्या आनंदाचा माहोल आहोत आणि अशावेळी आपण कोणतेही अपशब्द बोलू इच्छित नसल्याचंही सांगितलं.
है, ये ज़्यादा बच्चे निकालने वाले लोगों को अच्छा नहीं लगता है सब. एक चुनाव तुम जीत सकते हो नफरत पे, हर चुनाव पे नफरत नहीं जीत सकते. और यहाँ देश का हिंदू हिंदू पाकिस्तान नहीं चाहता है. हमें आज़ाद रहने की आदत है, हम लिबरल लोग हैं. हमको ऐसे बांध के रखोगे तो हम जी नहीं सकेंगे और उसी से ही छुटकारा सब लोगों ने ले लिया. जिस तरह उन्होंने नारा लगाया 400 पार, उस दिन छोटे लोगों को समझने लगा कि अपने गर्दन पे आ गया. उसी दिन उनकी हार तय हो गई थी कि संविधान को बदलना इस देश में नामुमकिन है.
ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. ठाण्यातून नरेश म्हस्के यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं उमेदवारी दिली होती, तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे निवडणुकीला उभे होते. हे दोन्हीही उमेदवार प्रचंड फरकाने विजयी झालेत. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सभा घेतली होती. विजयानंतर नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंचेही आभार मानलेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर पोस्ट करत नरेश म्हस्केंनी प्रतिक्रिया दिली आहे. कृतज्ञ, अतिसामान्य घरातून आलेला एक कार्यकर्ता आज ठाण्याचा लोकप्रतिनिधी झाला. आपण विद्यार्थी दशेत असल्यापासून ज्या संघटनेला वाहून घेतलं त्या माझ्या चार अक्षरी जगाला, शिवसेनेला पहिला मानाचा मुजरा करतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाशिवाय ही लढाई लढणं शक्य नव्हतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी मिळाली.
आदरणीय राज ठाकरे यांनी आमच्यासाठी सभा घेतली तेव्हाच आम्हाला खूप आत्मविश्वास मिळाला. तसंच आमचे सर्वपक्षीय मित्र, कार्यकर्ते, माझे शिवसेनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते, तमाम शिवसैनिक यांच्या एकत्रित मेहनतीचे हे फळ आहे असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं आहेत माझे ठाणे लोकसभेतील मतदार, ज्यांनी मतरूपाने त्यांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून दिले आणि त्यामुळेच आजचा हा विजय शक्य झाला. आभार मानून मी या प्रेमातून उतराई होण्याचा प्रयत्न करणार नाही. मी सदैव तुमचा आहे, तुमच्यासाठी आहे. आत्तापर्यंत महापालिकेतील तुमची कामं करण्यासाठी आपण कटिबद्ध होतो. आता संसदेत कायम तुमच्यासाठी असणार आहोत. स्नेह आहेच ते वृद्धिंगत व्हावं हे आई भवानीच्या चरणी प्रार्थना, अशा शब्दात म्हस्केंनी सर्वांचे आभार मानलेत.